सौमित्र मरेल त्वरित.
मरण.
मरण पावेल रघुनाथ दोघ मृत्यू जाचनी.
राजा रावण काळनेमीला सांगू लागला, हनुमंताला तिकडे मारा. हनुमंताला मारल्याबरोबर औषधी घेऊन हनुमानजी येत नाही. हनुमंत औषधी घेऊन न आल्यामुळं लक्ष्मण इकडे लवकरात लवकर मरतोय. लक्ष्मण मेल्याबरोबर भगवान प्रभू रामचंद्र मरतोय. मरण पावल्या चला.
मरण पावल रघुनंदन कैचनी वाचेल बिभीषण.
वा.
सुग्रीव ही सांडील प्राण अर्ध क्षण न लागता.
भगवान प्रभू रामचंद्र संपल्याबरोबर, रामचंद्र मेल्याबरोबर 18 पद्म वानरांचा राजा जो काही सुग्रीव आहे तो सुग्रीव या ठिकाणी मरतोय. सुग्रीव मेल्याबरोबर बाकीचे वानर या ठिकाणी सगळ्यात मारतात. याच्यासाठी लवकर जावा, हनुमंताला मारा. रावण बोलू लागला.
जांबुवंत दुःखाची मरतील समज एवढा सादर कार्यार्थ जरी हनुमंत मारील म्हणून धरले दोन्ही चरण देणार राज्य जाणार चिंता सागरी बुडता पूर्ण दारू आपण स्वयं व्हावे.
वा वा.
सगळा बाकी बहुता पडे चरणावरी मागुता.
होय.
मज होताचे प्राणांदावता जीव जाता तो हा या ऐकताची उत्तर सकल राक्षस वीर हृदयी खोतीला दुर्धर कपट प्रकार भला नव्हे.
होय. चार वया वाचल्या महाराजांनी. राजा रावण सांगू लागला, जर का तुम्ही हनुमंताला मारलं तर एवढं होतंय, लवकर जावा बरं आणि हनुमंताला मारा. रावण दुसऱ्या वेळी सांगतोय, जर का तुम्ही हनुमंताला मारलं तर मी माझं अर्ध राज्य देतो म्हणून सांगितलं. हो, रावणाला राज्य किती होतं? तुकोबरायांच्या गाथामध्ये पाचवा वेद आहे महाराज, आणि त्या पाचव्या वेदामध्ये तुकोबरायांनी कोणाच्याच घराचं वर्णन केलं नाही, फक्त राजा रावणाच्या घराचं वर्णन केलंय. लंके माझे घरी किती ते ऐका, सांगत असे संख्या जैशी तैशी, 5 लक्ष घरे पाषाणाची जेथे, 7 लक्ष तेथे विटबंदी, कोटी घरे जेथे काशाने तांब्याची, शुद्ध कंचनाची 7 कोटी. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी सांगते कवडी गेली नाही. माझे 7 कोटी घर सोन्याचे, त्याच्यातले 3.5 कोटी तुम्हाला या ठिकाणी देऊन टाकतो. काळ नेमीने ते ऐकलं महाराज. ऐकल्याबरोबर काळ नेमी मनामध्ये विचार करू लागला, अरे रावण तर मला या ठिकाणी कपट करायला सांगायला लागलाय, पण आतापर्यंत कपटानं कोणाचं चांगलं झालं ते माझं
कपट करिता हिरण्य कशपू
खंड विखंड केली वपू
खंड विखंड केली वपू.
तेथे कोण प्रतापो?
तेथे आमुचा कोण प्रताप?
रुद्र रूप जिंकावया.
रुद्र रूप जिंकावया.
या कपटाच्या पाच सात ओव्यात महाराज एक एकनच चला. हो, राजा काळनेमीनं विचार करू लागला महाराज. राक्षस असावा परंतु विचारी असावा. हा, काळनेमीनं विचार करतोय, आतापर्यंत कपटानं कोणाच चांगलं झालं नाही, माझं काय चांगलं होणार? शास्त्रातली उदाहरणं या ठिकाणी, पुराणातली उदाहरणं समोर ठेवली काळनेमीनं. पहिलं उदाहरण घेतलं, कपट करिता हिरण्यकश्यपू खंड विखंड केली वपू, तेथे आमुचा कोण प्रतापू रुद्र रूप जिंकावया. अरे त्या हिरण्यकश्यपून कपट केलं. आपल्या राज्यामध्ये नारायणाचं नाव कोणीच घ्यायचं नाही, परंतु त्याला अपवाद निघाला त्याचा 5 वर्षाचा मुलगा भक्त प्रल्हाद. रोज नारायण नारायण. आता त्या भक्त प्रल्हादाची अवस्था काय झाली हे जास्त सांगत बसायचं नाही, वेळ गेलेला आहे, वेळ झालेला आहे. म्हणून या ठिकाणी हिरण्यकश्यपून कपट केलं, हिरण्यकश्यपूला संपवावं लागलं महाराज. अशा प्रकारे या ठिकाणी कपट
कपट साधिले अमरेंद्र
बघे
बघी व्यापिले शरीर, कपट साधिले चंद्र क्षयरोगी
क्षयरोगी थोर व्यापिला. आता बघा महाराज, दोघ जणांची काय अवस्था झाली. पहिला या ठिकाणी इंद्र आहे, 33 कोटी देवांचा राजा इंद्र. अरे त्या इंद्राला भोगण्यासाठी रंभा, उर्वशी, मेनका, तिलोत्तमा एवढ्या अप्सरा, परंतु त्याची सुद्धा त्या इंद्राची सुद्धा या ठिकाणी तृप्ती भोगामध्ये झाली नाही महाराज. इंद्रानं कपट केलं अहिल्या बरोबर. हा, इंद्रानं या ठिकाणी अहिल्या बरोबर कपट केलं आणि त्या अहिल्याच्या या ठिकाणी भोग घेतला महाराज. जागेवर गौतम ऋषीने त्याला पकडलं, पकडल्याबरोबर शाप दिला, अरे एका भोगासाठी एवढं पाप करतो, तुझ्या अंगाला 1000 भोग पडतील. हो, वासनेच्या संगे नको जाऊ मला, पहा त्या रावणा काय झाले. इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. आता दुसरा चंद्र, चंद्राला सामान्य म्हणू नका बाबा. हो, दुर्वासाचा, अत्री ऋषींचा, हो, दुर्वासाचा भाऊ दत्तात्रेयाचा भाऊ चंद्र. आणि त्यात तो चंद्र या ठिकाणी जन्माला आल्यानंतर 7 वर्षाचा झाला, मुंज झाली त्याची, शिक्षणासाठी त्याला पाठवून द्यायचं. मग मोठ्याची लेकरं मोठ्या शाळेत जात असतात बाबा. चंद्राला 33 कोटी देवांचा गुरु बृहस्पती त्याच्याकडे शिक्षणासाठी पाठवलं. आणि गुरुची पत्नी असणारी तारा तिच्यावर डोळा ठेवला, गोड बोलला आणि 6 महिन्यातच तारेला पळवून घेऊन गेला.
हा, पळवल्यानंतर ते बिचारा ब्राह्मण रडायला लागलं, माझी बायको चंद्रानं पळवून नेली, माझी बायको चंद्रानं पळवून नेली. चंद्राला बोलवून घेतलं महाराज, काय रे, जिथं विद्या शिकला आणि तिथंच तू हे पाप केलं, अरे तुझ्या अंगाला या ठिकाणी तुला क्षयरोग होईल. म्हणून चंद्र अमावस्यापासून वाढत जातो आणि पौर्णिमेपासून कमी कमी होत जातो. ही चंद्राची अवस्था आहे.
खाऊन जेवून घर.